ओके, सो पहिली गोष्ट म्हणजे आपल्या सर्वांना धन्यवाद देतो की आपण एका शॉर्ट नोटीसवरती या पत्रकार परिषदेत सगळे उपस्थित राहिलात. आजची पत्रकार परिषद एक तीन मुद्द्यांमध्ये मी आपल्याला सांगू इच्छितो की पहिला विषय असा आहे की मी ठाणेकर जनतेचा खरोखर आभारी आहे की गेले आठ दहा दिवस ज्या पद्धतीने मी ही पदयात्रा आणि जनसंवाद ह्या प्रत्येक या प्रत्येक विभागात या मतदारसंघामध्ये जी मी करतोय त्याच्यामध्ये एक उत्तम प्रतिसाद असा या सर्वसामान्य नागरिकांनी मला दिलेला आहे. पण तिथे प्रत्येकाच्या मनामध्ये एक परिवर्तनाची लाट यावी अशी एक अपेक्षा आणि भावना आपल्याला वेळोवेळी मला आढळून आली. कोपरी पाचपाखाडी आणि सर्वसामान्य जनता एक वेगळं वातावरण बघू इच्छिते आणि ते म्हणजे दहशतमुक्त आणि या लोकशाहीमध्ये स्वतःचे विचार मांडण्यात यावे अशा पद्धतीचं एक चांगलं वातावरण ह्या कोपरी पाचपाखाडीमध्ये आणि त्याचबरोबर उभ्या या ठाणे शहरामध्ये निर्माण व्हावं अशी प्रत्येकाची भावना, प्रत्येकाची इच्छा आहे. गेले प्रत्येक ठिकाणी जात असताना गेले वीस बावीस वर्ष ज्या पद्धतीचा बदल प्रत्येक नागरिकाला अपेक्षित आहे, कारण की मी शहरामध्ये असलेले सोसायटीज असतील, जुन्या इमारती असतील, त्याचबरोबर काही जुन्या चाळी असतील, स्लम असतील, या प्रत्येक ठिकाणी गेल्यावरती असं आढळून येतं की बावीस वर्षामध्ये रस्त्याचं बाहेरच्या मेन रोडचं विकास झालेला आहे, पण अंतर्गत जी लोकं राहतात त्या तिकडे घाणीचं साम्राज्य, ड्रेनेजचे प्रॉब्लेम, वागळे इस्टेटमध्ये असलेल्या डम्पिंगचा विषय, आरोग्यासाठी लागणारे इस्पितळ, त्याचबरोबर जी मुलं शिक्षणासाठी या महानगरपालिकेत शाळेत जातात त्यांचे विविध प्रश्न हे डोळ्यासमोर येतात. खास करून एम I D सीच्या परिसरामध्ये असलेले जे जुने ज्या कंपनीज होत्या ज्या बंद झाल्या, तो इंडस्ट्रीयल बेल्ट बंद होत असताना कोणतीही ते बंद होऊ नये याच्यासाठी कोणत्याही प्रकारची उपाययोजना करण्यात आली नाही आणि न केल्यामुळे त्याच्यानंतर कॉर्पोरेट ऑफिसेस झाले, पण कॉर्पोरेट ऑफिसेस झाल्यानंतर देखील तिथल्या स्थानिक मुलांना तिकडे स्थानिक पातळीवरती नोकऱ्या नसून ते मुंबई, नवी मुंबई अशा इत्यादी वेगवेगळ्या ठिकाणी एवढ्या लांबचा प्रवास करून ते लोक नोकऱ्या घेत आहेत. हे सगळं होत असताना मला असं वाटतं जर का वीस बावीस वर्षामध्ये हा जर का हे जर का परिवर्तन झालं नसेल आणि कोणत्याही पद्धतीने एखादी चांगली गोष्ट ह्या नागरिकांसाठी होत नसेल तर कुठेतरी असलेल्या आमदारांना तिकडे बदलण्याची वेळ ही आत्ता आलेली आहे. अनेक लोकांच्या, अनेक महिलांच्या तोंडून ह्याच गोष्टी येतात, कारण की प्रत्येक वेळेला पाण्याचा प्रश्न, इलेक्ट्रिसिटीचा प्रश्न हा प्रत्येक ठिकाणी आहे. याच्या पलीकडे जाऊन ही निवडणूक पारदर्शक, आणि त्याचबरोबर एक चांगल्या वातावरणात व्हावी असं एक अपेक्षा असताना कुठेतरी धनशक्तीचा वापर इकडे होईल आणि वेळोवेळी तसा झालेला आहे असं प्रत्येकाच्या तोंडून आढळून आलं. आणि म्हणून मला असं वाटतं की निवडणूक आयोगाने आपले डोळे उघडून कुठेतरी एक वेगळं पथक तिकडे नेमावं, जेणेकरून रात्रीचा खेळ चाळे असं आपण जे म्हणतो तो रात्रीचा खेळ न चालता कुठेतरी ती पारदर्शकता सदैव असावी आणि ही निवडणूक चांगल्या पद्धतीने मार्गी लागावी अशी एक अपेक्षा आहे. याच्या पलीकडे जाऊन बलाढ्य व्यक्तीच्या समोर आपण ह्या सगळ्या गोष्टी, मला अनेक पत्रकारांनी विचारलं की तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या समोर ही निवडणूक लढताय तर तुम्हाला काय संघर्ष करावा लागतोय. तर मला माझं म्हणणं असं आहे की बलाढ्य व्यक्तीच्या समोर लढत असताना ज्या वेळेला तुम्हाला लोकांची साथ असते तेव्हा निवडणुकीचं टेन्शन नसतं आणि त्याच पद्धतीचं टेन्शन माझ्याकडे नाही. पण निवडणूक आयोगाला अनेक वेळेला ह्या एवढ्या पदयात्रेमध्ये प्रत्येक विभागात गेल्यावरती आचारसंहितेचा भंग झालेला आपल्याला दिसतो आणि ते मी वेळोवेळी तिथल्या आमच्यावर आमच्यावर गस्त घा घालत असलेले जे पथक आहे त्या इलेक्शन कमिशनच्या सर्व अधिकाऱ्यांना, वरिष्ठ अधिकाऱ्यांना प्रत्येक वेळेला दाखवून दिलेलं आहे की नियमांचं उल्लंघन कशा पद्धतीने झालं. आता आजच मी एक ट्विट केलं आहे की काल मुख्यमंत्र्यांनी जी काय रॅली काढली या विधानसभा क्षेत्रामध्ये, ते रात्री दहा वीसच्या सुमारास किंवा साडेदहाच्या सुमारास कोपरीमध्ये तिकडे आतिषबाजी झाली, तिकडे ते लोकांना भेटत होते, तिकडे तो प्रचार प्रसार चालू होता. याचा अर्थ असा आहे की ही सगळी मंडळी कुठेतरी दबावाखाली कोणत्याही पद्धतीचं त्यांच्यावरती कोणताही गुन्हा न दाखल करता हे सगळं जे काय चाललेलं आहे ते मानून फक्त आम्ही विरोधक आहोत आणि आम्ही एखादा परिवर्तन कर करू इच्छितो इकडे म्हणून आमच्यावरती दबाव आणतायत, हे क्लिअर कट लोकांच्या निदर्शनात आहे. आता हा झाला मुद्द्यानंतर एक महत्त्वाचा मुद्दा मी जे ठाणेकरांच्या समोर आणि उभ्या महाराष्ट्रासमोर सांगू इच्छितो, खास करून कोपरी पाचपाखाडीच्या लोकांकडे, की अनेक गोष्टी माझ्या या गेल्या आठ दहा दिवसाच्या कानावरती येत आहेत की काही पदाधिकाऱ्यांना फोन जात आहेत, काही महिलांना फोन जात आहेत, काही आमच्या युवा सेनेला फोन जात आहेत की का म्हणून तुम्ही प्रचार करताय, कशासाठी म्हणून हा प्रचार करताय, तुम्ही थांबून जा. काही जणांना असं सांगण्यात येते की गावाला जा आणि काही जणांच्या व्यवसायावरती किंवा नोकरींवरती देखील डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली प्रेशर आणण्याचं काम इकडे केलं जात आहे. काही ठिकाणी मी प्रचार करू नये, काही विभागात जाऊ नये अशा पद्धतीची पण व्यूहरचना कुठेतरी रचली जाते असं ऐकण्यात आहे. आणि म्हणून मी ठाणेकर जनताला हात जोडून ही विनंती करतो की उद्या अशी कोणतीही गोष्ट जर का घडली आणि त्यामुळे जर का मी जे दारोदारी फिरतोय हे मतं मागण्याकरता आणि एक परिवर्तन घडवण्याकरता जर का मी आपल्यापर्यंत पोचू शकलो नाही त्याच्या पाठचं एकमेव कारण असं असू शकेल की मी पोचल्यानंतर जर का तुम्हाला त्रास होणार असेल, तिथल्या व्यावसायिकांना त्रास होणार असेल, तिथल्या माझ्या पदाधिकाऱ्यांना त्रास होणार असेल आणि त्यामुळे मी जर का पोचू शकणार नसलो तरी पण आपलं मत जे आहे ते आपण मशाल या चिन्हालाच द्याल, कारण की हे परिवर्तन तुम्ही घडवल्याशिवाय जे गेले वीस वर्ष खोट्या आशा आणि खोट्या भूलथापांना बळी पडून ज्या पद्धतीचा विकास आपल्याला अपेक्षित होता तो झालेला नाही आणि त्यामुळे आपण ज्या खस्ता खाल्ल्यात, आपण जो संघर्ष केला तो आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढीच्या माथी मारू नका, त्यांना कुठेतरी सुखसोयी मिळाव्या. तुम्ही जे पैसे भरताय करच्या मार्फत त्याच्यामधनं आपल्याला मूलभूत सुविधा मिळायला पाहिजे, जो तुमचा अधिकार आणि हक्क आहे तेवढ्या मिळण्याकरता तरी हे परिवर्तन घडवणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्याच्याकरता आपण सगळ्यांनी या वीस तारखेला कुठेतरी आपली सद्बुद्धी वापरून चांगल्या पद्धतीने हे परिवर्तन घडवावं अशी आपणास विनंती. धन्यवाद. आपल्याला प्रश्न असतील तर विचारा.
तर तुम्ही बोलले की धना अं, धनादेश वाटप केले जात आहे, त्यानंतर कोणाला फोन केले जातात, असं कोण व्यक्ती आहे की करते?
असे अनेक जण आहेत. कसं आहे, जो मान ज्या माणसावरती अशा पद्धतीचं प्रेशर निर्माण करण्याचा प्रयत्न होतो तो कधीही येऊन सांगत नाही की कोणी त्याला फोन केला. पण मला स्वतः काही पत्रकारांनी येऊन सांगितलेलं आहे की तुमच्या विरुद्ध खूप मोठी धनशक्ती वापरली जाणार आहे किंवा वापरली जाते, त्याचा सामना तुम्ही कसा कराल असा मला एका प्रश्न विचारलेला आहे. त्याचबरोबर आमचे काही पदाधिकारी आणि कार्यकर्ते आहेत ज्यांच्या व्यवसायावरती, ज्यांच्या नोकरीवरती, ज्यांना डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली त्यांना फोन येऊन असं सांगण्यात येते की तुम्ही प्रचार प्रसार करू नका. आणि म्हणूनच मी आपल्या माध्यमातून उभ्या ठाणेकरांना हेच सांगतोय की अशा पद्धतीच्या घटना या वेळोवेळी होणार. याच्यावरचं कारण असं आहे की तीन वर्ष सातत्याने ज्या ज्या वेळेला आमच्या शाखेंवरती असेल, आमच्या स्वतःवरती असेल, ज्या पद्धतीचे हल्ले झाले त्या त्या वेळेला जे जे पुरावे आम्ही पुरवले त्यानंतर देखील जर का कारवाई झाली नाही, याचा अर्थ ही सगळी सिस्टीम ही कॉम्प्रोमाइज्ड आहे हे दिसून येतं. आणि कालचं जर का तुम्ही उदाहरण घेतलं की दहा वाजेचा नियम असेल तो फक्त आमच्यापुरता किंवा इतरांपुरता लागू होतो, पण यांच्यापुरता लागू होत नाही. हे व्हिडिओ रेकॉर्डिंग सकट, हे त्या फोटो सकट, टाईम सकट मी ट्विट केलेलं आहे. याचा अर्थ असा आहे की सगळे अधिकारी हे कुठेतरी गप्प बसण्याच्या भूमिकेत आहेत, कुठेतरी दबावाखाली आहेत आणि यंत्रणांचा पुरेपूर चुकीचा वापर हे ते लोक करतात.
तुम्ही याच्या विरोधात काही निवडणूक आयोगाला काही पाठवलंय का?
सॉरी, निवडणूक आयोगाला पाठवून मी जर का साहेब, जेव्हा कोड ऑफ कंडक्ट जेव्हा लागू होतो तेव्हा निवडणूक आयोगाच्या सर्व अधिकाऱ्यांचं एक काम असतं की तुमच्या दिलेल्या विधानसभा क्षेत्रामध्ये जाऊन बघावं की कुठचे बॅनर ओपन आहेत आणि बंद झालेत.
ते आहे.
जर का ते करू शकत नसतील आणि वेळोवेळी जर का मलाच जाऊन जर का दाखवायचा असेल, याचा अर्थ असा आहे की निवडणूक आयोग हे सक्षम नाही.
कोट्यावधी रुपये ज्या निवडणुकीसाठी तुम्ही लोकांचे, नागरिकांचे वापरून निवडणूक घेता, त्यावेळेला जर का तुम्ही तुमच्या यंत्रणांचा वापर करू शकत नसाल आणि तुमच्याकडचे असलेल्या अधिकाऱ्यांचा वापर करू शकत नसाल, याचा अर्थ या निवडणूक अधिकाऱ्यांवरती देखील तेवढाच पद्धतीचा ताण आणि तेवढा दबाव आपल्याला दिसून येतो. म्हणून जे दबावाखाली आहेत त्यांच्याकडे जाऊन निवेदन देणं हा मूर्खपणा ठरतो आणि म्हणूनच पत्रकारांच्या माध्यमातून सत्य गोष्ट, सत्य घटना ही लोकांपर्यंत पोचावी अशी ही भावना
बेरोजगारी हा पूर्ण महाराष्ट्राचा विषय आहे.
आहे.
महाराष्ट्र नामामध्ये तुमची पंचसूत्री भूमिका आहे, त्याच्यामध्ये रोजगार हा एक विषय आहे. तुम्ही निवडून आल्यानंतर तो प्रायोरिटीला विषय घेणार आहात का? काय सांगायचं तुम्हाला?
शंभर टक्के घेणार. याच्यावरचं कारण मी तुम्हाला सांगतो की वेगवेगळ्या श्रेणीमध्ये काम करणारे मुलं मुली आहेत, यांच्यासाठी लागणारा जो व्यवसाय आपल्याला इकडे पाहिजे त्या पद्धतीचे प्रयत्न आज तयागत आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या माध्यमातून पण झालेले आहेत, तसे रोजगार मेळावे पण घडलेले आहेत. पण येणाऱ्या निवडणुकीमध्ये जिंकून जर का आपण नक्की आलो किंवा जरी त्या निवडणुकीचा जो काही निकाल लागेल, पण तरुणांना रोजगार नाही मिळाला, तरुणींना रोजगार नाही मिळाला तर कदाचित ते कुठच्यातरी चुकीच्या वाटेला दिशाभूल त्यांची होऊ शकते आणि ती दिशाभूल होऊन देण्याची आमची आमचा मानस नाही. म्हणून त्यांच्यासाठी रोजगार आणि त्याचबरोबर स्वावलंबी पद्धतीने त्यांनी आपला स्वतःचा व्यवसाय कसा चालू करता येईल याच्यासाठी नक्की प्रयत्नशील राहू.
सर, तुमच्या आज पक्षप्रमुखांची आज बॅग चेक करण्यात आली उद्धव ठाकरेंची, तसाच प्रकार तुम्हाला, तुम्ही पण दबावाखाली काही काम करताय का आज?
मी दबावाखाली नाही, पण तुम्ही एक बघू शकता हे एकतर्फी कारभार चालतो. आमचे पक्षप्रमुख असतील किंवा आम्ही महाविकास आघाडीचे सगळे नेते मंडळी असतील, मग ते केंद्रातले असो, राज्यातले असो किंवा स्थानिक पातळीवरचे असो, यांच्यावरतीच ही कुरघोडी केली जाते आणि दाखवण्याचा प्रयत्न केला जातो की बाबा आम्ही काहीतरी चांगलं आणि मोठं काम करतोय. पण ह्या अधिकाऱ्यांनी खऱ्या अर्थाने ज्या पद्धतीने गोष्टी घडतायत, एवढा पैसा पकडला जातो, एवढ्या चांदीच्या विटा पकडल्या जातात, हे सगळ्या यंत्रणेच्या दृष्टीत नाही का आणि इंटेलिजन्स फेल्युअर आहे का, हा एक मोठा प्रश्न लोकांच्या समोर आहे.
तर महाविकास आघाडीची सर.
सर, महायुतीचा वचननामा चोरला जातो असं काल एकनाथ शिंदे म्हणाले. महाविकास आघाडीनं आमचा वचननामा चोरलाय असं त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना.
आमच्या वचननाम्यामध्ये खूप स्पष्ट आहे की आम्ही दुजाभाव कधीही करू इच्छित नाही. जर का मुलींना चांगल्या पद्धतीचं शिक्षण देण्याचा जर का विषय असेल तर त्याच पद्धतीने मुलांना देखील द्यावा असं आम्ही आमच्या वचननाम्यामध्ये लिहिलं आहे. रोजगाराचा विषय लिहिला, आरोग्याच्या बाबतीत लिहिलेलं आहे. आणि आपण जर का दोन वर्षा अगोदरचा कोविड काळ बघाल तर त्यावेळेला कोणतीही योजना आपण राबवू नये अशा पद्धतीची आपली आर्थिक परिस्थिती होती, कारण की सगळी आर्थिक यंत्रणा लागलेली लोकांचा जीव वाचवण्याकरता, ते वाचवल्यानंतर त्यांच्या पुढच्या भविष्यासाठी काय अशा पद्धतीची योजना आखून आपण आत्ताचा वचननामा आणलेला आहे.
त्याच्या पलीकडे जाऊन माझ्या स्वतःचा जो वचननामा आहे ह्या ठाणेकर आणि ह्या कोपरी पाचपाखाडीतील विधानसभा क्षेत्रातील नागरिकांसाठी तो काही दिवसात येईल. म्हणून कोणीही काही म्हणालं तरी चुकीच्या गोष्टी सांगण्यापेक्षा योग्य काय गोष्टी आहेत लोकांच्या हितासाठी त्या सांगण्याचा प्रयत्न आहे.
तर महाविकास आघाडीच्या तुमच्या प्रचारामध्ये कुठल्या नेते दिसत नाहीत, काँग्रेसचे असू दे किंवा राष्ट्रवादीचे असू दे किंवा तुमचे सुद्धा नेते नाही दिसत.
मी तुम्हाला दोन तीन गोष्टी सांगू इच्छितो. आमचे मुख्य नेते जे आहेत म्हणजे विचारे साहेब असतील, मणेरा साहेब जे संपर्क प्रमुख आहेत, ते दोघेही उमेदवार आहेत ठाणे शहर आणि ओवळा माजिवडासाठी. मी स्वतः जिल्हा प्रमुख म्हणून कोपरी पाचपाखाडी लढवतोय, पण आम्हाला चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आणि आमचं चांगलं समन्वय हे स्वतः विक्रांत चव्हाण साहेबांबरोबर काल काँग्रेसच्या ब्लॉक अध्यक्षांबरोबर सगळीकडे बैठका झाल्या. सुहास देसाई हे वेळोवेळी आमच्याबरोबर प्रत्येक प्रचार म्हणजे माझ्याबरोबर पदयात्रेमध्ये आहेत आणि त्याचबरोबर ते वेळ सांभाळून विचारे साहेबांकडे पण आणि मणेरा साहेबांकडे पण आमच्यावर समाजवादी पार्टीचे असतील, धर्मराज्य पक्षाचे असतील, आप पक्षाचे असतील, संभाजी ब्रिगेड असेल, ह्यांचे प्रत्येक कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे वेळोवेळी माझ्यावर संपर्क साधून आहेत आणि माझ्या प्रचारार्थ ते सगळेजण त्याच्यामध्ये आहेत.
तर मनोज शिंदेचं असं म्हणणं आहे की केदार दिघे हे फक्त दिघे आडनाव घेऊनच या मतदारसंघामध्ये पुढे येत आहेत. त्यांना कुठल्याही प्रकारे निवडणूक लढवायची इच्छा नव्हती, परंतु बळजबरीने त्यांना तिकीट दिलंय. वास्तविक तिकीट मला देण्यात देण्यात आलं.
त्यांना ठाणे शहर ठाणे शहरामधनं तुम्हाला उमेदवारी इंटरेस्ट होता.
तुम्हाला इंटरेस्ट होता.
दोन गोष्टी याच्यामध्ये, एक तर माझ्या दिघे या आडनावामुळे मी माझं विजन घेऊन चालत नाही. माझं स्वतःचं विजन आहे की ज्या ठिकाणी मला स्कोप दिसतोय लोकांसाठी काम करण्यासाठी, आणि हे जे बलाढ्य नेते आहेत जे एवढ्या वीस वर्ष, पंचवीस वर्ष, तीस वर्ष जो त्यांच्याकडे एवढा मोठा अनुभव आहे, त्यांनी कृपा करून माझी विनंती आहे की त्यांच्याच ह्या नागरिकांकडे जाऊन बघावं की त्यांना त्यांनी मूलभूत सुविधा देऊ शकले आहेत की नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ठाणे शहरामधनं मी इच्छुक होतो तर मी शंभर टक्के इच्छुक होतो, पण त्याच्याही पलीकडे जाऊन प्रत्येक पक्षाची एक व्यूहरचना असते, त्या पलीकडे जाऊन माझी सक्षमता कशामध्ये आहे हे पक्षाने जाणून घेतलेलं आहे आणि पक्षाचा जो काही आदेश येईल तो फॉलो करणं हे माझं कर्तव्य आहे. आणि म्हणून मी या कोपरी पाचपाखाडीमध्ये जेव्हा जबाबदारी दिली त्या अनुषंगाने या नागरिकांबरोबर भेटून या नागरिकांचा विकास कसा करता येईल आणि या विधानसभा क्षेत्राचा विकास कसा करता येईल त्याच्यावरती भर पाडण्याचं काम चालू आहे.
मनोज शिंदे अपक्ष म्हणून बंडखोरी करून उभे राहिले. महाविकास आघाडीचा धर्म त्यांनी पाळला नाही आहे. त्यांची तुमचीच मतं महाविकास आघाडीत डिवाइड होणार आहेत.
बिलकुल डिवाइड नाही होणार, कारण की बघा ह्या सगळ्या नेत्यांनी मला, मी जे काय आत्ता लोकांमध्ये वावरतोय आणि तुम्ही स्वतः देखील, माझी विनंती आहे की आपण सगळ्यांनी देखील पार वागळे इस्टेटच्या मेन रोडपासनं घेऊन त्या वरच्या टेकडीपर्यंत जाऊन यावं. तिकडे ज्या पद्धतीचे लोक ज्या वाईट परिस्थितीमध्ये राहत आहेत, जे रिडेव्हलपमेंटची कामं जी एवढ्या वर्षानुवर्ष स्थगित आहेत, ज्या पद्धतीचे एस आर एस आर एचे प्रकल्प थांबलेले आहेत, क्लस्टर क्लस्टर सांगून तीन चार वेळा उद्घाटनं केली पण लोकांना विश्वासात नाही घेतलं. मी तर एका न्यूज चॅनलला असं सांगितलेलं आहे की हे जे तीन हजार, पाच हजार, दहा हजार स्क्वेअर फीटमध्ये जी लोकं राहत आहेत आणि ज्या पद्धतीची संकल्पना आणतायत आणि ज्याला ते विकास म्हणून म्हणतायत, या लोकांनी अडीचशे स्क्वेअर फीटच्या घरामध्ये येऊन राहावं आणि नंतर या बाकीच्या लोकांना दोनशे स्क्वेअर फीटमध्ये आणावं, तर लोकं तयार होतील. पण लोकांना तुम्ही विश्वासात न घेता या जी आरमध्ये किती टर्म्स कंडिशन आहेत या सगळ्या गोष्टी करायला, हे कुठेतरी सांगणं गरजेचं आहे. आणि म्हणून लोकांचा जो विरोध होतोय, कारण की लोकांना हक्काची घरं सोडायची नाहीत, कारण की त्यांना शाश्वती नाही की आम्ही आमच्या मूलभूत परत स्वतःच्या स्वगृही येऊ की नाही, हा एक मोठा प्रश्न आहे. म्हणून कोण काय बोलतंय याच्याकडे माझं लक्ष नसून पुढील पाच वर्षामध्ये मला लोकांसाठी आणि येणाऱ्या तरुणां तरुणींसाठी काय करायचं आहे हे माझं विजन खूप क्लिअर आहे. जे गेल्या पंधरा वीस वर्षात घडलं नाही ते पुढील पाच वर्षाच्या सुरुवातीपासून घडेल एवढी शाश्वती
प्रचारानिमित्त आपण पूर्ण मतदारसंघ फिरताय, अ, प्र- मतदारसंघाचा विकास झालाय का फक्त मुख्यमंत्र्यांनी स्वतःचा विकास केला?
आहे. शंभर टक्के मुख्यमंत्री आणि त्यांच्या नेत्यांनी स्वतःचा विकास केला. आणि म्हणून मी त्या दिवशी सांगितलेलं की रॅली रस्त्यावरनं काढून चालणार नाही. आणि ज्या वेळेला मला जी आत्मीयता लोकांच्या, त्यांची जी सहानुभूती, लोकांची आत्मीयता, प्रेम या दिघ्या नावाप्रती दिसलं, त्यावेळेलाच मी ठरवलं की कोणतीही रथयात्रा न काढता या लोकांशी जाऊन थेट संवाद साधीन. आणि म्हणूनच घरोघरी जाऊन मी प्रत्येक विभागामध्ये सकाळी दहा ते रात्री दहापर्यंत जशा पद्धतीचा एक चांगला प्रचार होऊ शकेल आणि त्यांच्या समस्या आपण समजून घेऊ शकतो या अनुषंगाने माझा प्रचार चालला आहे.